रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका लाडक्या बहिणीमुळे सत्तेत आलो असं छान केलं तुम्ही काल म्हणाले होते अडचणीत आलो लाडक्या बहिणी या योजनेमुळे काय होतं निधी काल चुकीचं त्यांनी लाडक्या बहिणींना सांभाळून जो काय आम्हाला निधी दिला जाणार आहे तो आम्ही समजून घ्यायला पाहिजे कारण लाडक्या बहिणीला यातनाच आमच्याकडे निधी दिला जाणार लाडक्या बहिणींमुळे अडचणीत आलो नाही आहे विकास कामाला होतंय पाठीपुढे होतोय आम्ही पण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे कारण प्रत्येकाच्या घरातली एखादी ना एखादी महिला लाडकी बहीण आहेत ना आमच्या बरोबर पण ज्या विभागाचा निधी काढला जातो तो सुद्धा लोकांसाठी वापरला जाणार होता ना तुम्ही त्यांनी खुलासा केलाय की आम्ही कुठल्याही खात्याचा निधी काढला नाही आम्ही काय तुम्हाला सांगितलं जर निधी आमचा एखाद्या वेळेला कोणाचा कमी को जास्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घ्या की अशा अडचण आम्ही समजू शकतो ना शेवटी आम्ही पण सच्य झालो आम्ही पण मंत्री आहोत म्हणजे आमची पण जबाबदारी आहे एकट्या अर्थमंत्र्यांची अशातला भाग नाहीये आमची पण जबाबदारी असं आहे आता काय आहे तुम्हाला लोकांना कसे शब्द फिरवता येतात आम्हाला ते नाही बोलतोय आम्ही शिंदे शिंदे पैसे जास्त चाललेत ना असं नाही होणार मंत्र्यांची कामं सुद्धा शिंदे गटाच्या जात जातात त्यात आम्ही बसून ठरू का असेल तेवढं काळजी करू शकतो संजय शिरसाट संजय राठोड आणि जे टार्गेट होणारे म्हणते ते सुद्धा शिवसेनेचेच आहे जे काम करतात ते टार्गेट होते जर काही काम थोडक्या पद्धतीने करणार असतील तर काय अडचण नाही ना आणि ठीक आहे ना थोडं <coughs> उन्नीस दिवस आम्ही समजून घेतो ना पण भ्रष्टाचाराचे आरोप चौकशी झालं अवघत आहे <coughs> नाही भ्रष्टाचाराचे जर आरोप कोणावरती असे होत असतील त्यांनी देखील चौकशी करावी आम्ही सामोरं जाऊ त्याबद्दल काय दुमत असल्याचं कारण लोक कामाच्या संदर्भात असं बोलले की पुढच्या गाडीत आम्ही होतो मात्र आम्हाला मंत्रीपद दिलं गेलं नाही मागच्या गाडीतून आलेले होते त्यांना मंत्रिपदा झालं ना जुनं झालं आम्ही काय नाही कंतबिंत नाही आम्ही वस्तुस्थिती काय सांगितली की जे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व बरोबर होतो आणि त्यावेळेला काही वेळेला ज्यावेळेला आमचा नेता संभ्रमात आहे त्यावेळेला आम्ही नाही समजून घ्यायचो कोणी समजून म्हणून आम्ही थांबलो होतो आम्ही स्वतःच सांगितलं ना की आम्हाला साहेब नाही बोलले तुम्ही थांबताय का जेव्हा साहेबांनी आम्हाला विचारले शे आपण काय करायचं ज्यावेळेला अशा काही गोष्टी जर आमच्यासारखा मावळा जर नाही समजू शकत तर आम्ही कसले शिवाजी महाराजांचे मावळीच असा प्रश्न आहे कारण ज्या वेळेला निवडणुकीला आम्ही शब्द दिलेले आहे त्या शब्दाच्या आता पूर्तता करणं आमचंही काम हे कर्तव्य आहे आता त्या आमच्या लाडक्या बहिणींना सांभाळून आम्हाला हे करायचंय आणि येणारे आता जून महिन्याच्या एंडिंगला आता अधिवेशन आमचं होतंय त्या अधिवेशनामध्ये आम्ही तरतूद करून घेऊन संजय शिरसाटावर आरोप झाला बोला संजय शिरसाटांवरती जर आरोप झाले <laughs> संजय शिरसाट आता चाललेत वकिलांकडे याने आरोप केलेले त्याच्यावरती दावा ठोकायचा वारीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राजकीय वारसदाराचं प्रमोशन करताय अशी एक चर्चा सुरू आहे तुमच्या मुलाला वारीच्या माध्यमातून तुम्ही लॉन्च करताय राजकीय करिअर असे काय जो युवा आमच्या मतदारसंघातले लोक होते त्याच्यामुळे त्यांची जी काय फील्ड होती टीम होती ज्या लोकांना जवळजवळ जो जो काल अडीच हजार लोकांना आम्ही वारी घडवली तर ते, ते घडवत असताना त्यांच्या बरोबरच्या मित्रमंडळींनी त्यांना बोलवलं होतं चांगलं वाईट काय त्याच्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन झालं रुक्मिणी मातेचं दर्शन झालं लोकांचं दर्शन झालं लोकांनाही कळलं की बरेचशे जे काम करते त्यांच्या पावलावर पाऊल टाकून ते त्यांचा मुलगा काम करत असेल ते चुकीचं आहे पांडुरंगाच्या आशीर्वादाला होईल होईल तर पांडुरंगाला पण समजतंय की बाबा आपला भक्त कसा आहे आणि काय आहे जर आम्ही निस्वार्थी काम करत असेल तर पांडुरंग पालकमंत्री पदाचा तिढा तो पण चुकेल ना तो काय गणित आहे तो ईश्वर सोडवतोय आणि मला वाटतं लवकर सुद्धा पालकमंत्री म्हणून येणार बोलून त्यांच्या काही अड्या अडचणी होतात त्या मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर बाळासाहेब सालब त्यांचे सर्व सहकारी आमचे काही अधिकारी त्या सगळ्यांनी मिळून ही परिषद घेऊन यशस्वी